नमस्कार मित्रांनो, अनेक जणांना टाच दुखीचा त्रास असतो. आपण सकाळी झोपून उठल्यावर जेव्हा आपण बेडवरून खाली उतरतो, खाली पाय टेकवतो, त्यावेळी एकदम टाचेमध्ये पायाला वेदना निर्माण व्हायला लागतात, टाच दुखायला लागते. काही जणांना तर अक्षरशः लंगडत लंगडत चालावं लागतं आणि थोडा वेळ चालल्यानंतर मग ती वेदना आहे, दुखणं आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं. तसंच काही जण बघा की अर्धा तास एक तास खुर्चीवर बसलेत आणि बसल्यानंतर मग जेव्हा ते उठून चालायला लागतात त्यावेळी टाच दुखायला लागते. टाच म्हणजे आपल्या पायाची जी तळवे आहेत त्या ठिकाणी एक हाड असतं, त्याला आपण हिल बोन असं म्हणतो किंवा कॅल्कॅनियम असं म्हणतो. तर ह्या बोनला कधीकधी सूज येते, ह्या हाडाला कधीकधी सूज येते किंवा एक प्लांटर फेशियाटिस नावाचा एक त्रास असतो, एक फेशिया असतो. आपले जे तळपाय आहेत ना, त्या तळपायाच्या खाली बोनच्या वरती एक पुठ्ठ्यासारखा पदार्थ असतो, एक फेशिया असतो, पदार्थ असतो आणि ह्या फेशियाला सूज येते, त्याला प्लांटर फेशियाटिस असं म्हणतात. आणि त्यामुळे सुद्धा काही जणांना टाचदुखीही होत असते. आणि हा जो फेशिया असतो तो ज्या ठिकाणी बोनला, त्या कॅल्केनियम बोनला किंवा हिल बोनला जोडला गेलेला असतो, त्या फेशियाला सूज आल्यामुळे त्या बोनची ग्रोथ होते किंवा तो फेशिया त्या बोनला खेचायला लागतो आणि त्यामुळे मग हाड वाढतं, त्याला म्हणतात कॅल्केनियल स्पर. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम आजकाल आपण पाहतोय अनेक जणांना आहे. आधी आपण 10-15 वर्षापूर्वी पाहिलं तर इतकी टाचदुखीचे पेशंट नव्हते, पण आजकाल बरेचसे पेशंट हे माझ्या टाचा दुखत आहेत, सकाळी उठल्यावर मला लगेच चालायला जमत नाही आहे, चालल्यानंतरसुद्धा किंवा काही जणांना रात्रीचीसुद्धा टाच दुखते किंवा सतत चालतानासुद्धा किंवा अधिक वेळ उभं राहिल्यावर सुद्धा टाच दुखते, अशा प्रकारचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना सतावत आहे. तर अशावेळी तुम्ही घरगुती स्वरूपामध्ये काय उपाय करू शकता, कशाने शेक तुम्ही घ्यायला हवा, तसंच तुम्ही कोणतं तेल अशा वेळी टाचदुखींसाठी लावलं तर त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण टाचदुखीचे पेशंट हे भरपूर असतात, बरेच असतात आणि त्यांना जर ह्या गोष्टी माहिती असतील तर निश्चितच त्याचा फायदा ते करून घेऊ शकतील. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की टाचदुखी ही प्लांटर फेशियाटिस किंवा कॅल्केनियल स्पर ह्या दोन प्रकारामुळे अधिकतर लोकांमध्ये होताना दिसून येते. जर आपण आयुर्वेदाचा विचार केला तर त्यामध्ये आपण 3-4 गोष्टी ह्या पाहत असतो. बघा, संधिवाताचा त्रास जो असतो ना तो बऱ्याच वेळा काही लोकांचा टाचेपासून सुरू होतो. म्हणजे आधी टाच दुखायला लागते, मग नंतर हळूहळू गुडघे दुखायला लागतात, मग कंबर दुखायला लागते. असा वाताचा त्रास काही जणांना हळूहळू शरीरामध्ये वरतीसुद्धा यायला लागतो. संधिवात असेल ना तर नुसती टाचच दुखत नाही, तर बाकीचे जॉईंटसुद्धा, इतर जे जॉईंट्स आहेत ते सुद्धा थोडे थोडे दुखत असतात. तसंच पोटामध्ये गॅस होणं, ॲसिडिटी होणं, पोट साफ न होणं अशा प्रकारचे प्रॉब्लेमसुद्धा अशा पेशंट्सना होत असतात. म्हणजे काय असतं की त्यांच्या पोटामध्ये जो वाताची, चांगल्या वाताची निर्मिती व्हायला हवी ती होत नसते आणि तोच वात जो आहे तो कुठेतरी जॉईंटमध्ये जाऊन त्यांना वेदना हा करत असतो. तर अशावेळी त्या वाताची सुद्धा ट्रीटमेंट करणं हे आवश्यक असतं. तसंच काही व्यक्ती असतात ना, त्यांची प्रकृती ही पित्त प्रकृती असते किंवा त्यांच्यामध्ये रक्त हे दुष्ट झालेलं असतं, रक्त खराब झालेलं असतं. काही जणांना बघा तिखट मसालेदार पदार्थ किंवा नॉनव्हेज झणझणीत पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाण्याची सवय असते आणि अशामुळे काय होतं की रक्तदुष्टी होते आणि रक्तदुष्टी झाल्यामुळे सुद्धा किंवा उष्णता वाढल्यामुळे सुद्धा अशा पद्धतीने त्या बोनच्या इकडे सूज येऊन टाचदुखी ही होऊ शकते. तर प्रत्येक गोष्टीप्रमाणे आपल्याला वेगवेगळा इलाज हा करावा लागतो. तसंच काही जणांमध्ये डिजनरेटिव्ह प्रोसेस जी असते, डिजनरेशन असतं, ते लवकर व्हायला लागतं, फटाफट व्हायला लागतं. म्हणजे गुडघ्याचे सांधे झिजणे, कमरेचे सांधे, कमरेचे मणके आहेत ते झिजणे. तर तशाच पद्धतीने त्यांचे जे अँकल जॉईंट आहे किंवा टाच आहे त्या ठिकाणचे जॉईंटसुद्धा लवकर हे झिजायला लागतात आणि त्यामुळे मग त्यांना टाचदुखी होणं किंवा पावलं दुखणं अशा प्रकारचा प्रॉब्लेम हा व्हायला लागतो. तर अशावेळी आपल्याला त्या कारणानुसार उपचारसुद्धा करावे लागतात. पण एक सर्वसामान्य जणांना उपयोगी पडेल असे काही उपाय मी तुम्हाला सांगून ठेवतो. त्याआधी तुम्हाला मित्रांनो तुमचं पोट साफ होतंय की नाही, तुम्हाला मोशन होतंय की नाही, तुमचा डाएट व्यवस्थित आहे की नाही, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण अशा पद्धतीने वेळेवर तुम्ही अन्न खाताय की नाही ते सुद्धा पाहणं आवश्यक आहे. कारण पोट साफ होत असेल तर तुमच्या शरीरामध्ये जो गॅस आहे तो अधिक प्रमाणामध्ये बनणार नाही. तर पहिला उपाय मी तुम्हाला टाचदुखीसाठी सांगेन तो म्हणजे तुम्ही विटेचा शेक घ्या. वीट, ब्रिक, बघा लाल रंगाची वीट असते, तर ती तुम्हाला या टाचदुखीमध्ये उपयोगी पडू शकते. वीट कशी पार्थिव आहे आणि हा एक प्रकारचा सुका शेक असतो, बरोबर. जर त्या ठिकाणी तुमचा वात वाढला असेल आणि आमदोष जर जमलेले असतील तर तुम्हाला विटीचा शेक हा उपयोगी पडतो. ज्या व्यक्तींना सकाळी उठल्यावर टाच भयंकर दुखते त्या व्यक्तींना विटीचा शेक जो आहे तो चांगला फायदा देतो. काय करायचं, वीट घेऊन यायची आणि ती वीट फोडायची, फोडून फोडून त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, ठीक आहे. आणि हे बारीक तुकडे जे आहेत ते एका कपड्यावर, एक कपडा घ्यायचा, साधारणपणे एक 1.5 फूट लांबीचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे सगळे विटीचा चुरा करायचा आणि तो चुरा ठेवून द्यायचा आणि ठेवून देऊन एक प्रकारे त्याची पोटली बांधायची आणि ही जी पोटली आहे ती तव्यावर गरम करायची आणि ही कोमट कोमट जेवढं तुम्हाला सहन होईल तेवढ्या प्रमाणामध्ये ह्या पोटलीने तुमच्या टाचेच्या ठिकाणी शेक घ्यायचा. एक 15-20 मिनटं तुम्ही शेक घेऊ शकता. सकाळी एकदा शेक घेतलात, संध्याकाळी एकदा शेक घेतलात, अशा पद्धतीने 10-15 दिवस तुम्ही नक्कीच शेक घेऊ शकता. याने तुमचं जे सकाळी उठल्यावर जे दुखणं असतं ना टाचेचं, ते निश्चितपणे कमी होतं.
आणि एकदा तुमचं हे सकाळी उठल्यावर दुखणं कमी झालं की मग नंतर तुम्ही त्या ठिकाणी तेल लावायला हवं. आता काही जणांना कसं आधीच तेल लावायला चालू करतात, तर तसं नाही करायचं. आधी सुरुवातीला 10-15 दिवस तुम्ही विटेने शेक द्यायचा, सुका शेक द्यायचा आणि जेव्हा तुमच्या शरीरातले दोष त्या ठिकाणचे कमी झाले की मग पुढे आपल्याला वाताची ट्रीटमेंट तेलाने करता येते. तर यासाठी तुम्हाला एक तेल सजेस्ट करेन, त्याचं नाव आहे मुरीवेण्णा तेल. मुरीवेण्णा तेल हे तुम्हाला जवळच्या आयुर्वेदिक दुकानामध्ये भेटू शकतं. तर तुमच्या आसपास आयुर्वेदिक मेडिकल स्टोअर नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मुरीवेण्णा तेल जर तुम्हाला ऑनलाईन तुम्ही खरेदी करत असाल तर त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून मुरीवेण्णा तेल हे खरेदीसुद्धा करू शकता. तर हे मुरीवेण्णा तेल घ्यायचं, साधारणपणे एक 200 mlची बॉटल याची मिळते. आता बघा काय करायचं, नीट लक्ष द्या. जर तुम्ही आधी विटेचा शेक घेतला, तुमची टाचदुखी थोडीशी कमी झाली आहे, आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे तेल त्या ठिकाणी लावायचं आहे. आता हे तेल कसं लावायचं, काय करायचं, एक टोप घ्यायचा, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचा पाय बुडेल अशा पद्धतीने एक टोप घ्यायचा आणि ह्या टोपामध्ये ही सगळी बाटली ओतायची. ही 200 mlची बाटली असेल तेलाची, ती संपूर्ण ओतायची आणि त्यामध्ये आणखी 200-300 ml तिळाचं तेल जे असतं ते ओतायचं, ठीक आहे. मुरीवेण्णा तेल ओतलात आणि त्याच्यामध्ये तुम्ही आणखी ॲडिशनल तिळाचं तेल ओतलात आणि हे थोडंसं कोमट करायचं आणि कोमट केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही पाय जो आहे ना तो बुडवून ठेवायचा, पाय आपण इमर्स करायचा, बुडवायचा आणि एक 15-20 मिनटं तुम्ही ह्या तेलामध्ये पाय जो आहे तो बुडवून ठेवू शकता. पण पाय बुडवण्याच्या आधी तुम्ही एक खात्री करून घ्या की पाय स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे पायाची घाण जी आहे ती तेलामध्ये मिक्स होणार नाही. कारण हे तेल जे आहे ना, हे तेल तुम्ही 10 ते 15 दिवस वापरू शकता. तेल काय तसं विशेष खराब होत नाही, त्यामुळे त्या टोपावरती तुम्ही झाकण ठेवून ते तेल तसंच 10 दिवस तरी किमान वापरू शकता. 10 दिवसानंतर तुम्ही ते तेल जे आहे ते चेंज करा, दुसरं घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही विटेचा शेक घेतल्यानंतर एक महिनाभर मुरीवेन्ना तेलामध्ये हे पाय जो आहे तो बुडवून ठेवा. ह्याला आयुर्वेदामध्ये अवगाह स्वेद असं म्हटलं जातं. अवगाह स्वेद केल्यामुळे काय होईल, त्या ठिकाणी जो वात वाढलेला असतो ना तो तुमचा कमी होईल आणि बऱ्यापैकी तुमचं पेन जे आहे ना ते तुम्हाला कमी होण्यामध्ये फायदा हा निश्चित होईल. तसंच मित्रांनो, तुमची प्रकृती कशी आहे, तुम्हाला टाचदुखी कोणत्या कारणामुळे झालेली आहे हे सगळं पाहून आयुर्वेदिक वैद्य काही उपक्रमसुद्धा करतात. त्याच्यामध्ये एक अग्निकर्म नावाचं उपक्रम असतं. अग्निकर्मामध्ये काय करतात, काही लोखंडाची किंवा तांब्याची अशी शलाका असते. ही बघा, अशा पद्धतीने ही शलाका असते, ही लोखंडाची शलाका आहे. तर ही गरम केली जाते आणि ही गरम करून ज्या ठिकाणी टाचदुखी आहे, वेदना होत आहेत, त्या ठिकाणी गरम गरम शेक दिला जातो. ह्याच्या एक 5 ते 10 सिटिंग कराव्या लागतात आणि ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये उष्णता आहे किंवा रक्तदुष्टी आहे त्याच्यामुळे टाचदुखी होते आहे, अशा व्यक्तींना रक्तमोक्षण करावं लागतं. म्हणजे त्या ठिकाणी जी नस असते ना ती नसेमधून थोडंसं खराब दूषित रक्त जे असतं ना ते बाहेर काढून टाकलं जातं. किंवा जळू असतात बघा, जळू म्हणजे एक प्रकारचा किडा असतो आणि हा किडा जो आहे तो तिथलं दूषित रक्त आहे किंवा खराब रक्त आहे ते शोषून काढतो आणि त्यामुळे सुद्धा अनेक जणांना फायदा हा होताना दिसतो. तर अशा पद्धतीने पेशंट असेल त्या पद्धतीने उपचार हे केले जातात आणि पेशंटला चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटतो. बघा, बऱ्याच दिवसांपासून जी जर टाचदुखी असेल तर काही दिवस एक साधारणपणे 2-3 महिने अशा पद्धतीने सिटिंग्स घ्यावे लागतात आणि जर लवकरच असेल टाचदुखी झालेली म्हणजे एक दोन महिन्याचीच टाचदुखी असेल तर 2-3 सिटिंगमध्येच आणि काही 15-20 दिवसाच्या औषधांमध्येच पेशंटची टाचदुखी ही संपूर्णपणे बरी होते. तसंच मित्रांनो, मी जो तुम्हाला उपाय मगाशी सांगितला की जो विटेचा शेक घ्यायचा आणि नंतर मग मुरी वेण्णा तेलामध्ये पाय जो आहे तो बुडून ठेवायचा, हा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. त्याने सुद्धा बऱ्याच जणांची टाचदुखी ही गायब होताना दिसते. तेव्हा मित्रांनो, हा उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईकचं बटन दाबा, अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. ज्या व्यक्तींना टाचदुखी आहे त्या व्यक्तींनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.